योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी येणार, संभाव्य तारीख आली समोर, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी, माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची अपडेट आहे, काय ऑथेंटिक अपडेट आहे आणि काय महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट आहे. बघा, लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे तो कधी येणार आहे, संभाव्य तारीखचा हप्ता जाहीर झालेला आहे. बघा, लाडकी बहीण योजनेत ऑगस्ट महिन्याचा हप्त्याचे महिला वाट पाहत आहे. हा हप्ता कधी येऊ शकतो याची संभाव्य तारीख समोर आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. पुढे बघा बघा लाडकी बहीण योजनेत ऑगस्टचा हप्ता शेवटच्या दोन आठवड्यांमध्ये कधीही येऊ शकतो. दर महिन्यात शेवटच्या दोन हप्त्यांमध्ये पैसे दिले जातात, त्यामुळे यावेळी देखील शेवटच्या आठवड्यात महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होण्याची शक्यता आहे. बघा, गणेश उत्सवाच्या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दिले जाऊ शकतात. गणेश उत्सवात बघा, गणेश उत्सवात देखील तुम्हाला पंधराशे रुपये हे दिले जाऊ शकतात ऑगस्टचा हप्ता. ठीक आहे, तसेच पुढे बघा की अनेकदा संपूर्ण सणांचा मुहूर्त साधत लाडक्या बहिणींचे पैसे दिले जातात, त्यामुळे गणेश उत्सवाच्या काळात देखील पैसे दिले जाऊ शकतात. बघा, ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे जे उमेदवार आहेत, इच्छुक उमेदवार आहेत, त्यामुळे या काळात दरम्यान लाडक्या बहिणींच्या बघा दरम्यान लवकरच याबाबत अधिकृत घोषणा केली जाईल. जुलै महिन्याचा हप्ता लांबणीवर गेला, यावेळी ऑगस्ट महिन्याचा जुलै हप्ता दिला जाऊ शकतो. त्यानंतर ऑगस्ट महिना देखील असंच होणार का असा प्रश्न महिलांना पडलेला आहे. बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. लाडक्या बहिणींसाठी अनेक जे आहेत ते अर्ज बाद केले जात आहेत. असं समजत आहे की यानंतरही अनेकांचे अर्ज बाद होण्याची शक्यता आहे. तसेच लाडकी बहीण योजनेत देखील महिलांच्या घरी अंगणवाडी सेविका पडताळणी करणार आहे. त्यात ज्या महिला निकषांमध्ये बसणार आहे, नियमांमध्ये बसणार नाहीत, त्यांना लाभ मिळणार नाही. लक्षात ठेवा, लाडक्या बहिणीसाठी मोठी अपडेट आहे. यात बघा, काही ज्या महिला आहे यात काही एकापेक्षा जास्त योजनेचा लाभ घेत असल्याचे, काही कुटुंबांमध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे, तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केलेल्या बाबी समोर आलेल्या आहेत. या माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीसपासून सव्वीस सव्वीस पॉईंट चौतीस लाख अर्जदारांचा लाभ जो आहे तो तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे दोन पॉईंट पंचवीस कोटी ज्या लाभार्थी महिला आहेत, ठीक आहेत, तर लाभार्थी महिला महिला ज्या आहेत त्या योजनेच्या लाभार्थ्यांना जून दोन हजार पंचवीस महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यात आलेला आहे. बघा ताईंनो, सर्वात मोठी बातमी आहे.
तसेच पुढे बघा, पात्र असलेल्या ज्या महिला आहेत सुमारे पंचवीस कोटी लाडक्या बहीण ज्या आहेत त्या पात्र झालेल्या आणि लाभार्थ्यांना जे जून महिन्यात म्हणजे दोन पॉईंट पंचवीस कोटी, ठीक आहे. तर तसेच जून दोन हजार पंचवीसचा जो सन्मान निधी आहे तो वितरित करण्यात आलेला आहे. तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित केलेला असून सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यांचा माहितीचा संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून शहानिशा करून यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांना लाभ शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येईल. बघा, हा जो लाभ आहे त्यांना पुन्हा सुरू करण्यात येणार आहे. सर्वात मोठी बातमी आहे. शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर कारवाई करण्याची याबाबत माननीय मुख्यमंत्री श्री बघा माननीय श्री मुख्यमंत्री जे आहेत श्री देवेंद्रजी फडणवीस देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तर यांच्यामार्फत कारवाई करण्यात येणार आहे. बघा, शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर काय कारवाई करायची याबाबत माननीय मुख्यमंत्री आणि महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे तर यांच्यामार्फत ही मोठी कारवाई केली जाणार आहे. तर बघा, आताची ही सर्वात मोठी बातमी आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. तर पंधरा पंधराशे रुपये लवकरच तुम्हाला शुभ मुहूर्तावर जमा होणार, गणेश उत्सवादरम्यान हे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. या चॅनलला लाईक करा, पटकन लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास जास्तीत जास्त बहिणींपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा. लाडकी बहीण योजनेचा तेरावा हप्ता, चौदावा हप्ता जे तुमचा ऑगस्ट महिन्याची तारीख आहे ती फिक्स झालेली आहे आणि लवकरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तर बघा, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, गणेश उत्सवाच्या शुभ मुहूर्तावर गणेश उत्सवाच्या शुभ मुहूर्तावर तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत पंधरा पंधराशे रुपये खात्यात. तर ही सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. तर एवढीच तुम्हाला रिक्वेस्ट असते की ताईंनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा, ठीक आहे. तर या व्हिडिओला एकच विनंती आहे, जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि तुम्हाला लवकरच पंधराशे रुपयाची तारीख फिक्स झाली, लवकरच तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. ऑगस्टच्या पहिल्या किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात हे पैसे तुम्हाला खात्यामध्ये जमा होऊ शकतात. तर ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आणि सर्वीकडे महिला खुश झालेल्या आहेत, आनंदी झालेल्या आहेत, सर्वीकडे वातावरण आनंदमय वातावरण पसरलेलं आहे.
तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद, कारण चॅनलच्या माध्यमातूनच तुम्हाला मी रोज नवीन अपडेट आणि नवीन माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो.